Hey family, good morning, welcome to my new vlog. आज आपण जाणार आहेत परत MSEB ऑफिसला मीटरचं बिल घेऊन, कारण की बिल आपल्याला खूप जास्त आलेलं आहे, 9750. आपण मागच्या टायमाला बिल भरलं होतं, तरी पण खूप जास्त आलं आहे. आता जाऊन बघूयात की नेमका काय प्रॉब्लेम झाला आहे ते. तर आपण आता चाललेलो आहे परत MSEB ऑफिसला बिल घेऊन, आणि आता गेल्याच्या नंतर बघूयात आपण की काय बोलतात ते, नेमकं एवढं बिल कसं काय आलं. आपण मागच्या टायमाला 8000चं बिल भरलं होतं, तरी पण एवढं बिल एका महिन्यामध्येच काय आहे ना. हे जे नवीन जे वायफायचे मीटर आलेत ना, ते खूप रिडिंग खेचतात आणि खूप बिल येतं त्यांनी. तर ॲक्च्युली ते मीटर चांगलेच नाही आहेत, लावायलाच नाही पाहिजे, पण यांनी जबरदस्ती लावलेले आहेत. आता काय करणार, आज जाऊन बघतो काय बोलतात ते ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर. तर आता आपण आलेलो आहे टिटवाळा स्टेशनला आणि आपल्याला जायचं आहे मधुबनला. जे पण आपल्या टिटवाळ्यामधले व्हिडिओ जर बघत असेल त्यांना माहीतच असेल, मधुबनच्या इथेच लाईट बिलचं ऑफिस खुललेलं आहे MSEBचं. तर आता आपण तिथे चाललो आहे. इथनं काय स्टेशनपासनं 10 मिनटाचं अंतर आहे तिथला, तर आपण चालतच जाणार आहे, रिक्षा नाही करणार. तर हे फॅमिली, आता आपण आलेलो आहे मधुबनमध्ये. आता याच्या मधुबनच्या मागेच आहे MSEBचं ऑफिस. तर हा आला आहे MSEB office light बिलचा. तर बघूयात आता इथे काय सांगतात साहेब लोक. तर हे फॅमिली, आता आपण MSEBच्या ऑफिसमधनं आलेलो आहे आणि मी त्यांना विचारलं की एवढं बिल वगैरे कसं काय तुम्ही दाखवताय म्हणून 9750. तर ते बोलले की तुम्ही मागच्या टायमाला लाईट बिल थोडं लेट भरलं होतं, त्याच्यामुळं लाईट बिल जास्त दाखवते ते, पण आलं आहे आपल्याला बिल 1110. जेव्हा ते बोलले 1110 तेव्हा कुठंतरी जीवात जीव आला, कारण की सध्या एक तर जॉबला वगैरे पण नाही आहे आणि काहीच नाही आहे, आणि लगेच एवढं 9700 बिल बोलल्यावर थोडं टेन्शनच झालं होतं मला. तर आता कुठं जरा बरं वाटतंय की 1110 रुपये बिल आले, तर उद्या आपण येऊन भरून टाकूयात. आता आपण जाणार आहोत घरी. ते फॅमिली, आता आपण पोचलेलो आहे आणि आपण आलेलो आहे एकाच मित्राच्या दुकानामध्ये. इथनं थोडं सामान वगैरे घ्यायचं आहे, तर आता सामान वगैरे घेऊन आपण डायरेक्ट घरी जाणार आहोत. तर आता चाललो आहे आपण घरी. सामान पण घेतले, तेल, डाळ, अंडी 2, आणि आता चाललो आहे. आता मला उद्यापासून जायचं होतं पप्पांबरोबर कामाला, पण आता उद्या मला लाईट बिल भरावं लागेल आणि पप्पांच्या जोडीला जायचं बोलायचं सकाळी 6:30-7लाच जावं लागतं. तर उद्या लाईट बिल भरायचं आहे बोलले तर ऑफिस खुलतं 9, 9:30 वाजता. तर उद्या दिवस आता घरी थांबायला लागेल आणि मग परवापासून कंटिन्यू कामाला जावं लागेल. लाईफ खूप हार्ड असते मित्रांनो, आणि असं बघायला गेलं तर माणसाची खूपच लाईफ हार्ड असते, कारण की त्याला सगळंच बघावं लागतं. तर आपले व्ह्यूज खूप कमी येत आहेत, तर प्लीज सपोर्ट करा तुमच्या भावाला आणि सबस्क्राईब, आणि आपला वॉच टाईम 4000 घंट्याचा पूर्ण झाला पाहिजे. तर प्लीज आपले व्हिडिओ बघत राहा. आता आलो आहे आपण घरापाशी, दरवाजा तर बंद आहे.
पूरा का पूरा परिवार नॉमिनेट हो जाएगा और एक पूरा का पूरा परिवार आज सुरक्षित रहेगा। पहले, तीसरे और पांचवें राउंड में जो डायन किसी बच्चे को खाएगी वो होंगी मालती।
अरे बाबा, तुम्ही पागल आहेत का? हा, पागल आहेत का? तेल होतं ना.
आता मला काय माहित तेल आहे का नाही तर.
दूसरे और राउंड में जो डायन किसी बच्चे को खाएगी वो होंगी पठाना।
राहून द्या ना, लयच मोठं तेल आहे जसं तेल आहे ना. काय खायला होतं त्याने?
तो प्लेग्राउंड अब डायने कॉस्ट्यूम पहनकर झूले पर बैठ जाए
खाया का आणायचं?
अरे मी लय चांगली आहे.
और दोनों परिवार के तीन तीन बच्चे प्लेग्राउंड में।
हो, लय चांगली आहे.
असेल तर द्या, मी लावते मग.
आता काय
तुमच्यापाशी फोन असेल तर द्या, मी लावते. मग फोन तर नाही, तुमच्यापाशी असेल तर द्या फोन, मी लावते.
असा हे गळा असा टटा कर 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 दाबेन.
अरे बाप्पा, पागल आदमी, मग मार
काय काय
मार त्यांना.
तेरा तो गेम बजाना पड़ेगा, रुक तू,
कवा?
आज ही बजाता हूँ.
माझा बस झाला, माझं मला लय व्ह्यूज येते.
व्ह्यूज यासाठीच तर बोलायला.
माझे केस पाहून लय येते.
तर फॅमिली, आता आपण आलेलो आहे घरी. आता फ्रेश वगैरे होतो, तर आपण भेटूया. तू खामा, तू खामा, अरे तू खामा, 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 तो आहे. तर हे फॅमिली, आता चाललेलो आहे आम्ही अंगणवाडीमध्ये. घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि बसलो होतो. तेवढ्यात अंगणवाडी मॅडमचा कॉल आला आणि बोलतात की आरवचं वजन वगैरे करावं लागेल. तर आता आरवला घेऊन चाललेलो आहे आम्ही अंगणवाडीमध्ये.
Not autograph बंद कीजिए, बंद करा, बंद बंद करा.
मॅडम, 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 प्लीज एक ऑटोग्राफ. मॅडम, मॅडम, एक ऑटोग्राफ मॅडम. मॅडम, अरे मॅडम, मॅडम, मॅडम रुकिए, मॅडम, मॅडम रुकिए. हे फॅमिली, आता आपण आलेलो आहे अंगणवाडीमध्ये आणि आता इथे आरवचं वजन वगैरे करतील.
त्याचं वजन करायचं तर रडतोय तो. केलं त्याचा
वजन आला
हाईट किती आहे?
74.
74. म्हणजे वजन आणि त्याची हाईट मोजली. आता चाललोय घरी, आता भेटूया डायरेक्ट घरीच आपण.
7 इंच असं वजन.
आता आलो आरवचं वजन वगैरे करून घरी.
किती वजन आहे बाबूचं?
7 किलो 700 ग्राम.
कमी.
आणि हाईट किती बोलली ते?
74.
74.
वजन कमी आहे, हाईट कमी आहे.
हाईट बरोबर आहे, वजन कमी आहे त्याचं.
बरोबर आहे का? काय नाही झालं त्याला वजनाचं?
वजनाचं काय देणार आहे तर त्या काहीच नाही.
पनपेचा चल इकडे माझं.
तर आपण भेटूया थोड्या वेळाने, आता आराम वगैरे करतो. तर हे गाईज, आता 6:30 वाजून गेलेले आहेत. मी पण झोपलो होतो, उठलोय, आंघोळ वगैरे केली, मस्तपैकी फ्रेश झालोय आणि आरवला घेऊन आता आपला ब्लॉग चालू केलाय. आता फक्त राहिलाय आपला चहा वगैरे प्यायचा. तर तुमचा जर चहा वगैरे झालाच असेल तर मी पटकन चहा वगैरे पितो आणि आपला ब्लॉग परत चालू करतो.
उस समय आत्मा रोती है और कहती है, काश मैंने थोड़ा और अच्छा किया। गरुड़ पुराण के अनुसार
बघ बघ मी बोलता काय नाही देखत बघ.
कोई सांप चलता है।
ए आरव,
तर काय बी म्हणलं तरी ते ॲटिट्यूड ॲटिट्यूड बरोबर.
<laughs>
अरे
तुला थंडी वाजायली का?
मला काय घेत राहतात.
तर हे फॅमिली, आता आपण आपला व्लॉग इथंच एंड करतोय. 8:30 झालेले आहेत आणि जेवढे पण आपले नवीन फॅमिली असेल त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा. आणि आपले व्ह्यूज पण खूप कमी येतात, तर प्लीज सपोर्ट करा. 4000 घंटेचा वॉच टाईम झाला पाहिजे. तर thank you for my watch video. Bye bye.